आपण आता ही चिंच आहे आणि ही चिंच आपल्याला वर्षभर टिकावी ह्याच्यासाठी आपण आपल्याला काय केलं पाहिजे, कशी ठेवायला पाहिजे चिंच, ते बघणार आहोत. शेवटपर्यंत या व्हिडिओमध्ये बघा. आवडलं तुम्हाला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. हे बारीक बारीक तुकडे करते आणि हे आहे ना, हे हे काढून टाक. हे बघा, हे आहे फोल्ड कव्हर आहे चिंचची. थोडीफार असली तरी ती काढून टाकायची आणि आपल्याला बरेच दिवस टिकावे. कारण आता मी सपोज आपण एकटे असाल तर आपल्याला किती चिंच लागेल. ही पाव किलो चिंच आहे, दुसऱ्या पण पाव पाव किलो आहे, ते ना कव्हर आहे पूर्ण, ते निघालेलं नाही. कारण हे खराब होऊ नये, कारण ह्याला जर आपण व्यवस्थित याची केअर नाही केली तर ह्याच्यामध्ये सुद्धा खराब होऊन जाते ही. मग आपण तेवढी जर खराब झाली तर आपण घालणार नाही ना पुढे, कारण ह्या पावसाळ्यामध्ये मिळत नाही, या उन्हाळ्यातच जास्त मिळतात. ह्याच्यामध्ये मी थोडीशी साखर पण टाकलेली, साखर पण टाकायची असते, पण साखर टाकल्याने काय असते, साखर जशी पाण्यामध्ये पावसाच्या ह्याच्यात चिघळते ना, तशी ही पण थोडी चिघळेल. चिघळली तरी पण हिला काही होणार नाही, खराब अशी काही होणार नाही. हे चिंच बघत असेल ना, माझी माझ्या तोंडात पाणी नुसतं येतो जिभेवर, कारण चिंच ही पाणी सोडते.
आपल्या इथे साईडला मिठेचा डब्बा आहे, ते तुम्हाला दाखवणारच नंतर. मीठ किती टाकावं, जास्त पण टाकू नये, जास्त मिठेचंच लागतो असं पण टाकू नये. पण हे कसं मच्छी ओली वगैरे असेल ना, ही जर चिंच आपण जर फोडणी फोडणी दिली ना चिंचाची, फोडणीवर चिंच जसं कांदा लसूण आणि टोमॅटो टाकतो की नाही फोडणीला, मिरची टाकतो की नाही, त्याबरोबर चिंचे चिंच पण धुवून म्हणजे चिंच पण चिंचेचं पाणी करून ते पाणी पण फोडणीला द्यावं. नंतर मग त्याच्यामध्ये काय मच्छी वगैरे थोडं हां टेस्टी. आणि मच्छीला अजिबात बाहेरचा म्हणजे तिचं जे घाणवास असतं ते वास मारत नाही, उलट मच्छीला पण टेस्ट येते, मच्छीच्या रस्स्याला सुद्धा टेस्ट येते आणि ती खराब होत नाही. बारा ते चोवीस तास तुम्ही ठेवा तरी सुद्धा ती खराब होत नाही. फ्रीजमध्ये नाही ठेवता बाहेर फ्रीजमध्ये ठेवायची जास्त चांगली, एवढे चिंच असते. आणि ह्या चिंचामध्ये इम्युनिटी पॉवर भरपूर असते. आपल्याला जर उलटीसारखं वाटलं असेल वाटत असेल तर ही चिंच थोडीशी खावी. ॲसिडिटी होत असेल तर ही चिंच थोडी खावी. तर या चिंचमध्ये इम्युनिटी पॉवर भरपूर खूप आहे. सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात आहे याच्यात, भरपूर म्हणजे भरपूर. सी व्हिटॅमिन भरपूर भरपूर आहे याच्यात. मग खरंच कोणाला जर खूपच ॲसिडिटी झाली असेल ना तर हे खावं, सेवन करावं थोडं. ह्याचा पाणी, ह्याचा तुम्ही ज्यूस बनवू पण शकता आणि हे सेवन करावं. पोटाला एकदम आराम, पोट दुखत असेल तरी हे खावं, पोटाला आराम भेटेल. ह्याच्यातले जे शेरं असतात ना, शेरं ती थोडी काढावी, लांब लांब असतात ती ठेवू नये.
हे काढताना ना माझी जीभ नुसती पाणवलेली आहे, खूपच पाणी आहे ते जिभेवर, कारण हे आंबट असतं ना जास्त. पण हे जास्त असं जर जिभेवर ठेवलं ना तर आपली जीभ ना फुटते, लाल लाल होते. ह्या वर्षभर आता एकटं असं माणूस ते एक वर्षभर पुरणार त्याला. आणि किती टाकायचं आहे कालवणात, थोडंसं उगाच घ्यायचं. आणि कालवण का आपलं मच्छी नेहमी नेहमी नसते, कधीतरी आठ दिवसातून, कधीतरी महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून अशी असते. सगळे शेरं नाही काढलं तरी चालेल, का असं नाही की सगळे शेरं टिपून टिपून काढावी. ते नंतर कालवणात कसं आपण जेव्हा कालवणामध्ये टाकतो ना तेव्हा पूर्ण विरघळून टाकतो ना, पाणी करून टाकतो, मग त्याच्यातून आपल्याला ते काढता येतो. आताच काढलं पाहिजे असं काही नाही, पण मोठे मोठे असतील ना शेरे तर काढावे. बारीक शेरे काय निघत नाही तेवढे. ह्याच्यामध्ये जर तुम्हाला असं सा जर वाटत असेल जर नमक म्हणजे मीठ वगैरे नाही टाकावं, खारट होते, तर तुम्ही साखरसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. हां, साखर थोडी थोडी टाकून ते गोळे करून ठेवू शकता. असं काही नाही की नमकच टाकावं. पण आपल्याला काळवणात टाकायची असेल ना, मच्छीमध्ये टाकायची असेल तर नमक टाकलेलं चांगलं. मच्छीमध्ये साखर नाही ना, ना खायची असेल तर साखर टाकायची. हे एवढं सोडून झालं. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकावं.
की तो पूर्ण सहा महिने एक वर्ष पूर्ण राहणार. आणि त्याला असं कालवायचं, असं कालवलं की ते मीठ सगळीकडं लागते. आणि ह्याला कुठली अळी, कुठली कुठली कीड लागत नाही. आणि हे कसे किती पण दिवस किती पण महिने ठेवू शकतो आपण ह्याला. पूर्ण आपण ह्याला मीठ लावलेलं आहे, आहे ना. आणि हे काय करायचं, आपण पिशवीत पण भरून ठेवू शकतो, डब्यात पण भरून ठेवू शकतो. पण सध्या मला डब्बा नाही ना, तर आपण काय करायचं, पिशवीमध्ये भरायचं. आता बघा, ही पिशवी आहे, ह्या पिशवीमध्ये आपण भरून ठेवलं आहे ना. ही पिशवी आहे, पिशवीमध्ये ठेवूया भरून. लाडू बनवू आणि बनवतो. आपल्याला कधी उपयोगी पडेल तर आपण हे करू शकतो. पण नंतर जेव्हा हे भेटणार ना तेव्हा आपण काढू त्याच्यातून, डब्बा भेटेल तेव्हा डब्यामध्ये ठेवू शकतो. काही कसे विकतात ना तर खूप ह्याच्यापेक्षा म्हणजे ह्या रसाई सुकली पूर्ण, तरी पण त्यांनी किती चाळीस रुपये पाव किलोनी घेतली. आता तुम्हाला नंतर चिंच पण दाखवते.
आपण कुठली एक वस्तू घेतली ना तर त्याची केअर नाही केली ना तर ती वस्तू मग टिकत नाही, मग आपले पैसे पण फुकट जातात, सगळंच फुकट जातं. हे बघा, ह्याच्यामध्ये साखर पण मी ॲड केली होती. ही साखर काय माहिती आहे का, खायची असेल ना आपल्याला तर साखर पण आपण टाकू शकतो, पण ही पावसाळ्यामध्ये का होते, विरघळते आपोआप साखर आणि हिचा पाणी होते. मग या चिंचेचं पण तसंच होणार, पाणी होणार. मग हिचा ही साखर खालीच राहिली, हिचा हा अलग गोला. कधी जर आपल्याला वाटलं उलटीसारखं वाटते तर ही हे काढायची चिंच, याचा पाणी बनवून पित राहायचं. आणि मग.